लोणावळ्यातील सिंहगड कॉलेजमध्ये शिकणाऱ्या सार्थक वाकचौरे आणि श्रुती डुंबरे यांच्या हत्येचा अखेर उलगडा झाला. अडीच महिन्यांनी दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. चोरीच्या उद्देशाने ही हत्या केल्याची कबुली एका आरोपीने दिली. एका आरोपीला अहमदनगरमधून तर एकाला आग्र्याहून अटक करण्यात आली. पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सार्थक वाकचौरे आणि श्रुती डुंबरे या दोन विद्यार्थ्यांचे मृतदेह 3 एप्रिलला INS शिवाजीजवळ मृतदेह सापडले होते. या प्रकरणी घातपाताचा संशय व्यक्त केला जात होता. तसेच तपासाला गती मिळत नसल्याने सार्थकच्या आईने आत्मदहनाचा इशाराही दिला होता. यानंतर हत्याकांडाच्या तपासासाठी SITची स्थापना करण्यात आली होती. अखेर या तपासाला यश आलं आहे. दरम्यान या हत्याकांडाचा तपास करणाऱ्या SITला 40,000चं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. PSI Gije आणि पोलीस कॉन्स्टेबल अमित ठोसर यांनी या हत्याकांडाचा छडा लावला. पाहुयात या हत्याकांडाचा घटनाक्रम. 1 एप्रिल 2017 श्रुती लोणावळ्यातील सिंहगड महाविद्यालयाच्या हॉस्टेलमधून बाहेर पडली. 2 एप्रिल 2017 सायंकाळी श्रुती आणि सार्थक लोणावळ्यातील MB valley रोडवर एका मित्राला दिसले. 3 एप्रिल 2017 दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास दोघांचे मृतदेह भुशी धरणावरील डोंगरात आढळले. 4 एप्रिल 2017 महाविद्यालयातील आणि हॉस्टेलमधील दोघांच्या मित्रांची कसून चौकशी सुरू झाली. दरम्यान हत्या झालेल्या ठिकाणापासून काही अंतरावर सार्थकची दुचाकी आणि गॉगल सापडला. 1 मे 2017 सार्थकचे नातेवाईक आणि मित्रांनी पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला आणि 20 दिवसात आरोपींना अटक करण्याची मुदत देत रास्ता रोकोचा इशारा दिला. 3 मे 2017 एक महिना उलटूनही पोलिसांच्या हाती काही न लागल्याने सार्थकच्या आईने आत्मदहनाचा इशारा दिला. 6 मे 2017 तपासासाठी SIT team स्थापन करण्यात आली. 3 जून 2017 2 महिन्यानंतर हात रिकामे. रास्ता रोकोच्या भीतीने पोलिसांनी नातेवाईकांना आणखी मुदतवाढ घेतली. 11 जून 2017 एक आरोपी अटक केल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली, तर एक फरार झाल्याचं उघड. अटक आरोपी मूळचा लोणावळ्यातला असून दारूच्या नशेत त्याने काहींच्या समोर हत्या केल्याची कबुली दिली. खबऱ्यांकडून ही माहिती लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या एका कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचली. त्यानुसार 3-4 दिवसापूर्वी त्याला अटक करण्यात आली. 12 जून 2017 दुसऱ्या आरोपीला आग्र्यातून अटक करण्यात आली.
पण नंतर आय विटनेसेसच्या मदतीनं हा गुन्हा विशेषतः SPनी 50,000 जे रिवॉर्ड डिक्लेअर केला त्याचा निश्चित फायदा झाला आणि हा आरोपी पकडण्यात यश आलं. ही घटना अत्यंत ब्रुटल पद्धतीनं झालेली आहे. दुर्दैवानं म्हणजे यात पहिल्यांदाच आम्ही सांगितलं होतं कुठल्याही पद्धतीचा लैंगिक असॉल्ट नाही आहे. यात रॉबरीच्या उद्देशानंच ते त्यांना झाडीत घेऊन गेले आणि झाडीत घेऊन गेल्यानंतर जो मुख्य आरोपी आहे त्याची मोडसच अशी होती की असं जर तरुण जोडपं वगैरे सापडलं तर त्यांचे कपडे काढायचे, म्हणजे ते प्रेशरमध्ये येतात, पोलिसांकडे जात नाहीत. तर मुलाला पहिले कपडे काढायला सांगितले, तोपर्यंत मुलानं कॉपर, कारण चॉपर होता सुरुवातीला, ते त्याच्या ॲसेंट गाडीनं जाऊन सोडून ॲक्टिवानं तिथंपर्यंत गेलेले होते.
आणि ऍक्टिवा नंतर खाली ते पाईपलाईन जवळ त्यांनी सोडली आणि त्यानंतर मग पायवाटेंवरती गेले आणि चॉपर लावल्यानंतर झाडीत घेऊन गेल्यानंतर त्यांनी स्वतःचे कपडे काढले, पण मुलीला ज्या वेळेला त्यांनी इन्सिस्ट केलं कपडे काढायला त्यावेळेला त्यांनी चॉपर पकडण्याचा आणि उलटा असॉल्ट करण्याचा मुलानं प्रयत्न केला, म्हणजे विक्टीम सार्थक. आणि त्यातनं हे व्हायलंट कपल सुरू झालं आणि त्यात मग मुलाला खाली पाडून त्याला चॉपर लावले, म्हणजे जो त्याच्या गळ्यावरती थोडासा वार दिसतो तो त्या चॉपरचा झाला. आणि नंतर मुलगी मग खूपच घाबरली आणि मग तिचेही कपडे काढले गेले. त्यातनं मोबाईल तिचा आणि पैसे जे काही 1000 रुपये चोरीला गेले होते ते मिळाले. पण याच्यात मग मुलाच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा जो दगड थ्रॅश केला तोच मुलगी परत पोलिसात जाईल किंवा तक्रार करेल या भीतीनं त्या मुलीला त्याच शर्टनं गळा आवळून तिच्या डोक्याच्या पाठीमागं पालथ्या अवस्थेत असताना मारून तिचा खून करण्यात आला.